आज आपण बनवणार आहे चमचमीत असा शेवग्याच्या. एक वाटी आपण शेवगा घेतला आहे कट करून. अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर घेतली आहे. कट केलेला कांदा आणि टमाटा घेतला आहे. एक टमाटा आहे आणि दोन कांदे, एक अर्धी वाटी वाळलेला कांदा, एक छोटी वाटी कस्तुरी मेथी, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळदी पावडर, दोन चमचे सांबार मसाला, चवीनुसार मीठ. पाणी ठेवलं आहे आपण गरम होण्यासाठी. त्यात शेवगा घालून घेऊया आणि थोडंसं मीठ घालूया. शेवग्याला उकडून घेऊया. शेवगा आपला उकडत आहे तोपर्यंत आपण इकडे मसाला करून घेऊया. अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता घालून घेऊया. वाळलेला कांदा, टमाटा आणि कांदा दोन ते तीन मिनिटाला परतून घेऊया. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत. परतला आहे, गॅस बंद करूया आणि मिक्सरला फिरून घेऊया. थंड झालं की आपण फिरून घेऊया. सांबार मसाला घालून घेऊया. लाल तिखट मिक्सरला वाटलेला. एक तेल सुटूपर्यंत परतून घेऊया. आता आपण शेवग्याच्या शेंगा घालून घेणार आहोत. थोडंसं पाणी ॲड करूया. हातावर चोळून थोडी क कस्तुरी मेथी घालूया. आधी आपण थोडं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता चवीनुसार घालूया. आणि एक पाच ते सात मिनिटे झाकून ठेवूया. झाली आहे आपली चमचमीत अशी शेवगा रस्सा भाजी.
शेवगा पण शिजलेला आहे, बघू शकता. रेसिपी आवडल्यास नक्की एकदा ट्राय करून बघा. झाली आहे आपली शेवगा रस्सा भाजी, चमचमीत अशी, खायला चविष्ट. नक्की एकदा रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.